खेचा, फिरवा, पकडा, प- पडा. हा, आता तिथे जवळ जा, चालत चालत. हा, पकड लगेच, उचल लगेच समूह.
अरे वा, असा.
अरे फास्ट करा ना लवकर. धक्का मारून हिला धक्का मारून हे करायचं आहे आणि याला घेऊन निघून जायचंय, समजलं कसं? पहिला असं तिच्या जवळ जा, थोडी ते खेचा आता. नाही नाही नाही, असं इकडायचंय. मग असं. हा, आता जवळ खेचा, जवळ खेचा. हा, आणि मग धक्का आणि असं. ओके, सेवन एट गो.
बंद करू पाणी गेला.
सागाचा पान तोडीते ना पाय बोर. जा लगेच तेव्हा लगेच.
जा पटापट.
आता हिला पकडा ना, खेचा जवळ.
हा या, जवळ घे, पड.
हा, ना जो जो कपड. हा, तुम्ही जरा असा बसा खाली, खाली बसा.
हा.
हा, असा. तर तु- तुला इथे हे करून ना, अ- असे हात ठेवा ना, हात ठेवा, हात ठेवा, असे असे राहतील तुम्ही. हात ठेवा असा ना, उच- उचल असा असं.
उगला.
हा, त्याच्यानंतर असं उचललं ना तर समू तुला समू तुला इकडनं जाऊन ना हिला असं धक्का मारायचंय ना, असं घेऊन जायचंय,
हा, न्या न्या तिकडे.
म्हणजे उचलायला घेऊन जायला.
समजलं? हा, खेचा लगेच, जा, पकडा हिला. हा, पडा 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 ना, जा लगेच, पकडा, धक्का मार लगेच, पडा,
पड. जा, हा जा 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 खा बस.
पकड, उचलत राहा, जा, समोर घेऊन जा. आला का अर्चना? पकडा, हे जा पूजा, लगेच जा, पकड त्याला, समोर जा लगेच.
पड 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 सरपट.
तुम्ही इकडे समोर. हा, लास्टचा जरा गेलाय. इकडे बघा त्यांना एकमेकांना. चला चला,
चल ये. पड. योग.
ए थांब, परत परत. वन ऍक्शन. या फास्ट, या फास्ट. बघा तिला मस्त. हे, आता हिला लगेच. हो, हात लावा केसांना. इकडे बघ. हा, या असं, या असं मागे मागे या, या या अजून मागे ठोक असं. आणि सरळ हिला बघा. हा, लाजून निघून जा. चला हसा, चला निघून जा. हा बस.
लावायचा.
चिमकायचं थोडस गालाला, जरा कॉमेडी वाटेल.
कॉमेडी नाही.
<laughs> पूजा भंडारी आज अ, पावसाळ्यामध्ये पहिलंच शूट आहे वाटतं.
ये याच्यावर बसू, ये दगडीवर. अ, पूजा पूजा ये दगडीवर बस. मागे दिला असा हातात हातात हात ठेवेल असं.
<laughs> सोनूच गाल कसं गोल गोल.
हा, एकदा ऍक्शन जा, असंच जा.
नाही.
हात पकड त्याचा, हात पकड त्याचा, त्याच्या खांद्यावरती हात असा डोका ठेव असा. हा असा बघा एकमेकांना, मस्त हसा असा.
आता गाल गालाला हात धर आम्हाल.
हा हे हे या याच गोष्टी करा. चला या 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 लवकर. ए पोरींनो रा पोझिशन. हा धक- आय पहिला परत परत परत.
हं.
एक सेवन एट गो. जा जा गालाला हात, हात पकड. हा थोडी झोप. हा एकमेकांना बघा. मस्त मस्त भारी एकदम. हा एक लांबून घे शॉट, एक अजून बघ बघ करत राहा. मस्त, चला या. लपा लपा.
या या या, सावकाश या, चिकट असेल, घाई करू नका.
ते पोरींना घ्या छत्रीत.
पोरी माझ्या छत्रीत ये.
पोरी माझ्या छत्रीत या.
काय शूटिंग करून कसं वाटलं साहेबा?
तुम्ही तुम्ही लपा जा, त्या त्या छत्रीत जा तुम्ही. हा या या.
तर जाम पाऊस आलेला आहे आणि शूटिंग थांबवलेली आहे आणि थांबून बघा आता सत्रेखाली दपलेलं आहे आणि शूटिंगसाठी भरपूर मेहनत घ्यावी लागते. आपल्याला वाटतं का शूटिंग पटकन होते आणि वेसू शेट बघा तिकडनं आणि हम्म. आणि ही मुलगी तर ओळखतच असेल तुम्ही, नेहरू ठोक्या सांगतात ती.